दसरा मेळाव्यात ramdaskadam यांनी uddhavthackeray यांनी balasahebthackeray यांच्या निधनानंतर त्यांच्या मृतदेहाबाबत अयोग्य वागणूक दिल्याचा गंभीर आरोप केला होता.
shivsena प्रमुखांचं निधन कधी झालं? shivsena प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती? काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, shivsena प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत. आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पकावना विचारून घ्या. दोन दिवस shivsena प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस. आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस. आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं.
या आरोपांवर परब म्हणाले, बाळासाहेब गेले दोन हजार बारा साली, त्यानंतर केवळ दोन वर्षांतच दोन हजार चौदाला खुद्द uddhavthackeray यांनीच कदमांना मंत्री केले. जर uddhavthackeray इतके वाईट होते तर मंत्रिपद का स्वीकारलं? दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मंत्रिपद भोगलं, मुलाला आमदारकी मिळवून दिली, तेव्हा सगळं ठीक होतं. आता अचानक आरोप का?
पोरीबाळी नाचवून त्यांची दलाली खाऊन किंवा भाड खाऊन भाडगिरी करणाऱ्यांना आम्ही उत्तर द्यावं एवढी त्यांची लायकी नाही. तरी देखील आमच्या दैवतेच्या बाळासाहेबांच्या मृत्यूवरती त्यांनी संशय घेतला आहे, म्हणून मी आज त्याचं उत्तर देतो.
परब यांनी पुढे धक्कादायक आरोप करताना म्हटलं, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कदमांच्या पत्नीने स्वतःला जाळून घेतलं होतं की तिला जाळलं गेलं होतं, याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे, हे सत्य बाहेर आलं पाहिजे. या प्रकरणासाठी त्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे तपासाची मागणी केली. कदम यांनी स्वतः नार्कोटेस्टची मागणी केली होती. यावर परब यांनी प्रत्युत्तर दिलं, आम्हालाही हरकत नाही, नार्कोटेस्ट झाली तर खरं काय आहे ते समोर येईल, सत्य उघड व्हावं यासाठी आम्ही तयार आहोत. anilparab यांनी कदमांवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याची घोषणाही केली. या प्रकरणातून मिळणारी भरपाई मी पूरग्रस्तांना देणार आहे, असं परब यांनी सांगितलं. ramdaskadam यांच्या पुतण्याने आत्महत्या केली होती. त्या घटनेचा उल्लेख करून परब म्हणाले, घरातील लोक आत्महत्या का करत आहेत याची चौकशी व्हायला हवी. योगेश कदम स्वतः गृहराज्यमंत्री आहेत, त्यांनीच या प्रकरणाचा तपास करावा. परब यांनी मुख्यमंत्री आणि शिंदे गटावरही निशाणा साधला. डान्स बार चालवले जात आहेत, वाळू चोरी, जमिनी लाटणे, दादागिरी सुरू आहे. मुख्यमंत्री खरोखरच स्वच्छ प्रतिमेचे असतील तर असे मंत्री ताबडतोब बाहेर केले पाहिजेत, अशी मागणी त्यांनी केली. anilparab यांनी स्पष्ट इशारा दिला की आगामी अधिवेशनात ते सर्व पुरावे घेऊन मुद्दे मांडणार आहेत. आता ramdaskadam या आरोपांना काय प्रत्युत्तर देतात याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे.